ही पहा मित्रांनो, ही एकच दगड आहे. ह्या एकाच दगडीत बघा, ह्या जेवढ्या आता मारलेत ना हे सगळे फ्रेश आहेत, फक्त एकाच दगडीमध्ये टिकायला मिळालं.
केवढे मोठे मोठे शिंपले काय बोलतात ना, शेवले.
मोठे मोठे शिंपले, याला मारई म्हणतात आपल्या गावाला.
हा बघ, शेवला बघ केवढा. हा
हा नाव का तुझा? हे खेकडा लागलेला आहे, ते बघा, मीडियम साईजचं आहे. या सीझनचा पहिला फिशिंगचा व्हिडिओ, क्रॅबिंग आणि फिशिंगच्या व्हिडिओसाठी आमचे nilesh ramane.
अरे
तीन पाक कुत्र्याने आमचे वाया घालवले, त्याच्यामुळे चौथ्या भागात हे खेकडा लागलेला आहे. ते बघा, मीडियम साईजचं आहे.
पकडतो का?
काढ काढ
पकड.
आपला कॅमेरा. मग येड झवाय रे तो. हा बघा, हा कुत्रा आहे ना, तो प्रत्येक पागोळ्याजवळ जातोय आणि पागोळा आमचा बाहेर खेचतोय. हे बघा,
काय तो रंगाचा
फिशिंग करणार. हे बघा, हे पण फिशिंगसाठी आले तिथे. तुम्ही काय लावताय?
आम्ही हे करणार आहेत, जाला टाकणार आहे.
जाळं टाकणार आहे. कुठल्या साईडला जाळं टाकणार तुम्ही?
तिथे पुढे.
पुढे जाळं टाकणार.
इकडे खेकडे लागतात का रे?
हा, इथे लागतील. पाणी थोडं कमी झालं का.
इथे लागणार?
हा, इथे आता पुढे चापत चापत घेतलं ना तर लागतील.
हा, तरी हाताला लागतात पुढे पण ना.
हा, आता हा, पुढे पण आता पाणी कमी होईल.
बघा मित्रांनो, तुम्ही राहायला इकडेच काय भुईगावला? कुंभार तलावला राहायला. तिकडची लोकल मोर आहे ती, तर ती पण फिशिंगसाठी आलेले आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की थोड्या वेळाने पाणी उतरेल, मग तुम्हाला चांगलेसे क्रॅब मिळतील. हे पागळा टाकला की सांगा रे, जाळं टाकला की सांगा.
चामगिरी करतो रे तू.
दोन आलेत ना.
एकाला.
बघा मित्रांनो, एक आला मस्तपैकी. हे सफेद सफेद आहेत रे एकदम
अरे बाबा, ही खाडीच्यात रे.
मस्तपैकी. येणार येणार. चला, सुरुवात झालेली आहे. काहीतरी पकडलं nilesh. अय्यो, केवढी छोटी, काहीच नाही रे त्याला.
जाऊ देखील तिच्या हायचा खायला आली का?
तर चला, नमस्कार मित्रांनो. आता आमचा nilesh खेकडे सोडून मारई पकडायला गेलाय. मारई म्हणजे तिसऱ्या. तर बघ, तुम्हाला दाखवतो कसं दाखवतो ते. तिसऱ्या किंवा त्याला आपण शिवल्या बोलतो, शिंपल्या बोलतो असं. तो बघा कसा शिवल्या शोधतोय.
करतोय.
त्या मावशीनं त्याने विचारलं आणि कसं शोधायचं बघा. हा बघा, जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. मिळाली का रे nilesh?
अरे लागली. अरे बघ,
बस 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 बस, असंच असंच असतं.
वरती होती, खड्ड्यामध्ये भेटली मला ती.
हा, वरतीच असतात, वरतीच असतात रे. एक nileshने पकडले.
पाव किलो जरी शोधलास ना तुझं कालवण भारी होऊन जाईल तुझं.
अरे बापरे, मग इथे पाणी आटल्यावरती सगळ्या भेटत असतील, भरपूर भेटत असतील.
अरे
अच्छा.
त्या बघा, त्या मावशी समोर तोंडामध्ये पिशवी घेऊन त्याच्यात ठेवत जातात. एक मिळाली की त्याच्यात ठेवायचं. आणि nilesh आमचा खिशात भरतोय. nilesh खिशात भर. त्या मावशी बघा तिकडे बघतायत. nilesh दाखव कशी मिळाली ती. ही बघा मित्रांनो, ह्याला मारे दे माझ्या हातात दे. हे बघा, हे असं शोधायचं असतं.
त्याला काय बोलतात? शिंपल्या.
ह्याला शिवल्या बोलतात, तिसऱ्या बोलतात, मालवणला पण तिसऱ्या बोलतो. तुम्ही काय बोलता ह्याला? उपल्या.
उपल्या. ही बघ भेटली.
हे बघा अजून एक मिळाली आहे
हा रे, समजलं मला आता टेक्निक आहे लोकांची.
असं. ठीक आहे, बघू आता किती जमा करतो ते बघतो आम्ही आणि त्याप्रमाणे मग तुम्हाला दाखवतो शेवटी.
मोठे ना, एवढे छोटे छोटे भेटतात.
छोट्याच भेटतात. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा nilesh ने काहीतरी पकडलंय.
हा बघ मासा भेटला.
टाक बाहेर टाक.
हा बघ,
मासा पकडलेला nilesh ने सोडला हातातून. तर बऱ्यापैकी तिसऱ्या पकडायला nilesh शिकलेला आहे. तर पुढचा प्लॅन आमचा इथेच तिसऱ्या पकडण्याचाच असेल. आणि स्वच्छ असं आहे, काही असा त्रास नाही किंवा चिखल लागायचा किंवा पाय कापायचा असं काय मोठा हे नाही आहे, व्यवस्थित आहे. हे बघा इथे किती जण तिसऱ्या पकडत आहेत. बघा तिकडे तर, बघा तिकडे तर पूर्ण गोंधळ आहे माणसांचा. हे बघा तिकडे सगळे रेस्ट करतात, आराम करतात आणि पुन्हा तिसऱ्या पकडायला येतात.
एक खेकडा पण चावला रे. हा बघ.
टाक. nilesh ने हाताने खेकडा पकडलाय, तिसऱ्या पकडता पकडता खेकडा पकडलाय. बाहेर घेऊन ये.
हे घे घे त्याला, घे घे.
हा बघा, हा दिसला. हा तुम्हाला बारीक दिसतोय पण आहे मोठा व्यवस्थित असा. तर nilesh Ramane पुन्हा एकदा सज्ज तिसऱ्या शोधण्यासाठी. तर मित्रांनो फर्स्ट टाइम होता आमचं हे. आम्ही ॲक्च्युली आलेलो क्रॅबिंगसाठी, परंतु या सगळ्या महिलांना पाहिल्यावरती आमचा पण आनंद काय आवरे ना. आम्ही म्हटलं आपण पण तेच करूया आणि एक नवीन अनुभव घेऊया. इथे तर एवढे आहेत, पुढे पहा. हे बघा तिसऱ्या.
वाईट वाईट लागली.
हे बघा nilesh ला पुन्हा एक मिळालेली आहे. nilesh खिशात जमा करून ठेव, बरोबर. मग आम्ही तुम्हाला दाखवू मित्रांनो किती मिळालेत त्या. तर तुम्ही म्हणाल आता हे काय करतात, मासे कसे पकडतात असे. मावशी तुम्ही काय पकडताय? जोरात सांगा, जोरात. थांबा तुम्हाला जवळ घेऊन जातो ना. जरा आमच्या ह्यांना माहिती पडू द्या की तुम्ही असे बसून मासे, त्यांना असं वाटतं की तुम्ही मासे पकडताय, पण तुम्ही मासे नाही पकडत आहात, तुम्ही तिसऱ्या पकडताय. सांगा जरा, दाखवा जरा तिसरी अशी एक अशी वरती करून, अशी दाखवा एक वरती करून तिसरी.
थांब, मी आलो जवळ. बापरा, हे बघा, हे बघा, tisrya अशा पकडतात. तिसऱ्या म्हणजे काय, त्याला शिवल्या बोलतात, काही तिसऱ्या बोलतात, आणि काय बोलतात अजून, शिप. आणि हे बघा त्यांना बाबा तुमचा व्हिडिओ येणार यूट्यूबला नंतर. चॅनलचं नाव nilesh K Ramane 24. पाठवू तुम्हाला जाताना, तुम्हाला सांगू. ॲक्च्युली आम्ही इथे खेकडे पकडायला आलेलो, पण तुमचं सगळ्यांचं बघून तो बघा, तो तिथं वेडा झालाय तो बघा, एकटाच काय करतोय. nilesh हात वरती कर, हात वरती कर, हात. हा, तू डुबशील आतमध्ये. हा चला, हॅलो, तुझं नाव सांग बाळा, काय आहे तुझं नाव? ऋत्विक, पूर्ण नाव सांग. ऋत्विक विशाल जाधव. दाखव कुठे पाय कापला तुझा, केवढा पाय कापला तो. हा इथे का, इथे माझा पाय कापणार नाही ना? अरे हा, अरे हा बघा मित्रांनो, याचा पाय कापला असा. असं जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं हे. तर कशामुळे पाय कापला तुझा बाळा? काय लागलं दगडा पायाला? त्याला काय म्हणतात? करप बोलतात ना त्याला. ते जे कालवं कोण खात असतील ना त्यांना माहित असेल, ते कालवाचा दगड असतो ना. नाही रे, जरा अंगठा चांगली गेले त्याच्या. तो बघा कसा शांत झालाय, मगाशी मस्त उड्या मारत होता, आता पाय कापला म्हणून शांत झालाय तो. चल तू बाय कर, बाय. रविवार म्हणून आम्हाला एवढी मस्तपैकी गर्दी मिळाली. nilesh, मी रीलसाठी व्हिडिओ. रापण कोण लावतो इकडे? रापण इथे मासेमारीची बोटी वगैरे कोण घेऊन जातात? कोण नाही? माझी आली आज. हे बघा मित्रांनो, एकदम मस्त आहे. म्हणजे पाण्यात जरी उभं राहिलो तरी असं काय वाटत नाही किंवा पायाला काय लागेल किंवा काय. हा लागतं, त्या मुलाला लागलं असं पाण्यात लागू शकतं, पण नशीब खराब असेल तर. बाकीशी काहीच प्रश्न नाही. म्हणजे आम्ही कोपरीला जिथे पकडतो तिथे एवढा चिखल असतो ना की कमरेभर चिखल. ठीक आहे, त्यात सर्व हे व्यवस्थित आहे. आणि आमचा nilesh काय माहिती यार. nilesh, अरे काहीतरी दाखव मित्रांना.
ये ना, किस्सा भरून दाखवतो.
काय बोलतो?
हे बघ,
चला, वा नाईस. आता किती जमा केले असे दाखव सगळ्या.
थांब दाखवतो. का बघला तुम्ही?
मला पण उतरावं असं वाटतंय.
थांब 2 मिनिटं थांब. एवढे आहेत
भरपूर जमा केल्या रे तू, नाही बोलता बोलता
ते मोठे लागलेत. हा हा
भरपूर जमा केल्या बे, जबरदस्त. कालवण्यापुरतं जमा केल्यास तू पण, त्यांच्या नादाला लागून लागून. मग मस्तच, नवीन काहीतरी शिकायला मिळालं.
हे बघ जवळ दाखव केवढे मोठे मोठे शिंपले आहेत.
हे बघा मोठे मोठे शिवले आहेत, ह्याला मारई म्हणतात आपल्या गावाला.
हे बघ काय बोलतात शिवले. हा बघ शिवला बघ केवढे. हा हे जा ठेव सगळं डबड्यात.
हाच. नाव का तुझं? तुझं नाव काय? हे बघा, हे पण तिसऱ्या शोधतेस शिवल्या. हे बघा सगळे ते शिवल्या शोधायला आलेत. दादा किती मिळाले दाखव जरा वरती. थांबा, हे बघा ताईंकडे किती आहेत बघा. ताई नाव सांगा तुमचं. ओके, बघा यांच्याकडे केवढ्या शिवल्या आहेत. आणि कधी किती वाजल्यापासून तुम्ही करताय हे सगळं? एक तास झाला असेल? एक तास झाला. आणि ही त्यांची टीम आहे सगळी. हे बघा छान तो तिकडे नाईस, मोठाच एकदम जबरदस्त. दाखव nilesh. ह्याला असं कालवा बोलतात. कोकणातली माणसं ह्याला सुकवतात किंवा त्याचं कांदा खोबरा टाकून पण जबरदस्त होतं. आणि पावसाळ्यासाठी सुकवून ते त्याचं करतात. सुकवूनही तुम्ही खाऊ शकता आणि जेवढं ते जुनं असतं किंवा जेवढं ते जुनं होईल तेवढं ते चांगलं लागतं टेस्टी. मेहनत आहे मित्रांनो या सगळ्या गोष्टीसाठी. खायला तेवढी मजा येते तेवढीच मेहनत पण आहे. आणि nilesh ramane आणि आम्ही 2-3 अनुभव एक्स्ट्रा अनुभवलेत एकाच दिवसामध्ये.
एकाच दिवसामध्ये
शिवल्या कशा पकडायच्या, तिसऱ्या कशा पकडायच्या. आणि कालवं ही आमच्या गावी असतात, कालवं आमच्या गावी असतात, परंतु मुंबईला आम्ही फर्स्ट टाईम असं करतोय.
माझ्या मोबाईलमध्ये गेले तर हे युनिक आहे आता काहीतरी आपल्याकडे.
नाही नाही हाय काढ. पुढच्या वेळेस ना लवकर यावं लागेल.
अरे अजून किती लवकर यायचा.
हे आपण तरी उशीर आलो मेलास.
हा
हे हातात घेऊन दाखव हं.
बिग साईज यार.
यात पण मित्रांनो साईज असते हा, साईज नावाचा प्रकार असतो, छोटी मोठी.
वाव, हे बघ बिग साईज.
जबरदस्त. लोक ह्याला काय करतात, असं आता समजा काढून काढून झालं, मग वेळ नाही मिळत, मग काय करतात, दगडी घेतात, त्यांना भाजतात, आग लावून अशी होळी करतात आणि त्याच्यात टाकतात आणि मग ते सगळं घरी घेऊन जातात आणि मग घरी ते साफ करत बसतात. आमच्या गावाकडे तसं करतात. हा मित्रांनो तिकडे बघा, तिकडे पण सगळे हाच प्रकार चालू आहे. ते बघा, ते दिसतंय सगळं. तिथे 2 जण आहेत, तिकडे 3 जण आहेत. ते बघा तिकडे एकदम,
आपण एकाच दगडावरती केवढे तोडतोय.
ते बघा तिकडे, तिकडे 2 माणसं आहेत, तिकडे तर पुष्कळच आहेत एकदम. ते बघा, हे बघा, ही सगळी माणसं तेच करतायत. पाणी भरतंय, वरचं मार, आलं आलं, हेच काय. घे.
चल बघू आता. उठा.
थांब थांब थांब, पाणी भरलं.
हाय अजून एक.
हे बघ, अजून ह्या साईडला आहे,
हे फुल भरलेलं आहे, दाखव रे.
दाखवतो ते, चालूच आहे.
बिंदास दाखव. बघ.
सही आहे. पण टेस्टी पण भारी येते रे, हे माहिती आहे, मी खाल्लीत ना म्हणून तुला सांगतो. टेस्ट पण एवढी आहे ना त्याची जबरदस्त. अरे बाबा काय सांगू तुला मी.
असं हे तेवढं तर तेवढं सेफ आहे रे हा इतरपेक्षा.
हा.
काही ठिकाणी हे सगळं एकत्रच.
एकत्रच म्हणजे दिसला.
नाईस. खराब आहे. घे. हे मित्रांनो, आम्ही फटाफट फटाफट करतोय, कारण की आता भरती पण चालू झाली आहे. नाहीतर एकाच दगडाला तुम्ही बघा ना किती असतात ते. म्हणजे तुम्हाला एक जरी दगड असा मिळाला ना की तुमचं एका वेळचं कालवण किंवा 3 जणांचं 4 जणांचं जेवण आरामात होऊन जातं.
चुरा झाला रे.
पीठ केलं त्याचं, राहू दे.
अशी व्हिडिओ घे. तर बसतोय ना.
चालूच आहे व्हिडिओ. तुला बोचता तरी येतात, मला तर ते माहीत नाही, मी पहिल्यांदाच बघतोय. बाकी नको ते घेतो, घे घे घे.
काय ओढू त्याच्यात कर.
जबरदस्त. असं फोडलं ना की चमच्याने काढायचे, काटा असतो ना काटा, त्याने काढायचं, फटफट निघत जाणार.
मुंबईकर जातात ना इथं कोकणला, आपण फिशिंग करतो ना, तिथे दगडे आहेत.
काय बोलतो पण एवढ्या?
कसं आहे, एवढं नाही, असं हे भाग आहे. दिसलं? पुढे हे आतमध्ये शिपकतं रे.
टाकून देते आतमध्ये, आतमध्ये टाकते, घरी जाऊन सोडू त्याला. पीठ होणार त्याचं पण nilesh.
नाही झालं.
असं भेटलं ना तर घरी घेऊन टाकून दे त्याच्यात, घरी घेऊन जा. अजून एक आहे?
काय?
नाही ना?
जाऊ दे. सुरू झाला रे पाण्यात. म्हणून तर मला हे कुलाब्याचं माहिती आहे, तिकडे जायचो म्हणून.
ओके.
ते काय वेचायची गरज नाही, खडकात हे शिंपल्या पडलेलं असतात तिकडे, फक्त जाऊन उचलून आणायचे.
तिकडे कसं, तिकडे एवढं कोण नाही ना या सगळ्या गोष्टींसाठी. इकडे कसं बघितलं तर किती सायन.